बनी आलुवऱ्या बनवायला घेतल्या ना आज. आलुवऱ्या का पातोऱ्या? हे पिशवीला घाबरताना आता पिशव्यांवर फाईन लावले. पिशवीला घाबरताना पण बंद करायचा टाकून इकडे तरच द्यायला येतात डोका खायला. बघा या काय बघा कसं काय ठेवलं ना चिवडा बनवून, लसूण चिवडा.
अरे माझा कुठं फोटो आली त्यान?
असं टाक ना जरा बादशाह बोंबील टाक ना जरा बादशाह. एक दोन तीनो तीनो सलामध्ये मस्तपैकी. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरी आहेत का नाही? बरी आहेत का नाही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला ना, बरीच असतील I hope. तर गाईज आज दीड वाजता उठल्यावर, काल रात्री जाम लेट झालेला, तुम्ही बघलाच असेल जाम लेट. मग व्हिडिओ पण एडिट नाही केले, आता एडिट करेन आणि टाकेल संध्याकाळी, आज पोस्ट करणार आहे. तर चला, खाऊन पिऊन तर मी सगळा घेतलेलाच आहे गाईज, सगळा खाऊन पिऊन घेतलेला आहे. आंघोळ करायचं पहिले सगळा खाल्लेला आहे. आज जाम भूक लागली होती. बनी आलुवऱ्या बनवायला घेतल्या ना आज. आलुवऱ्या का पातोऱ्या? पानं कुठले आणले? मस्तपैकी वाटण बनवले, आलुवऱ्या बनवल्या. हे बघा एक लोंढा इकडे झालेला आहे मस्त, धाग्यान बांधून घेतलेलं आहे. चला आता निघूया आपण बाजारात. बाजारात जायचं आहे पण लय पाऊस पडतो, लय पाऊस पडतो ना, कंटाळा आले म्हणा एवढा ना. आज बघून फायदा नाही, डोळ्यावर नुसती झोप आले. बघूया आता जाऊ. जाम पाऊस आहे आज पण. काल नाही गाडी ठोकली तर जाम मला दिमाग आउट झाले बघा. हे बघा आवडी ठोकले. चला गायची बघा भाजी वगैरे सगळी घेतलेली, अर्धी भाजी भरून ठेवले. आणि एक काका वलखीचं काका, पिशाचं पिशाचं पिशाचा मामा आहे नाही का.
ईशा मामा, ईशाचा मामा आहे बोलू.
तर हे हे पिशवीला घाबरताना आता पिशव्यांवर फाईन लावले, पिशवीला घाबरताना तिथे पण आहे का केडीएमसी वाले बुस लावले, केडीएमसी वाले वाटतं बुस लावले तर पिशवी द्यायला घाबरताना उसागल्यान.
साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो.
बरोबर आहे का मामा?
मग
नाही बरोबर आहे ना. कंपन्या बंद करायचा टाकून इकडे तरच द्यायला येतात डोका खायला, बरोबर आहे का नाही?
त्यांना
मग तिकडं कंपनीवाला पैसे खातात नाही, इकडं पिशव्या बंद करायला येतात पाच पाच रुपये. मग तर चला आता घेतले भाजीपाला पण मस्तपैकी घेतलेला आहे ना. आता मच्छी मार्केटमध्ये पण जायचं आहे, तिकडे पण मच्छी भरून ठेवलेली आहे. आणि निघा चला आता मच्छी वगैरे घेऊ. आज जाम म्हणजे जाम लेट झाले मला.
आले रे आपल्या आमचा फोटो नाही आला.
अरे पिशाचे जाम जण बघतान काका, या काय जाम जण बघतान पिशाची जाम.
अरे माझा कुठं फोटो आली त्यान?
चला गाईज, आलेलो आहे मस्तपैकी कोलबी जेवायला. आणि लई सागर भाई लई मला ना लई येडा बनवतो, भावावर लावतो तर काय बोलून फायदा नाही. कोलबी घेतले ना, बोंबील बघू आता कसं दाखवतो. बोंबील आहेत का?
पाचशे रुपयाची कोलबी आहे किलो, पाचशे रुपये किलो आहे.
किती किती? काय बात करतो, पाचशे रुपये ते आत पाव घेतात ना त्यांना भाव येतो. दोन किलो आल्यांना भाव नाही.
तिकडे नाही
बघू. हॅलो हॅलो, तेच बोलो, अजून आवाज कसा नाही आला.
ते बघ, काढू हो काढू ना मोठं मोठं.
बोंबील बघा कसं कायच ठेवल्यान, चिवडा बनवून, लसूण चिवडा.
लसूण चुडा हे बघ.
तो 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 मोठा घे, तो मोठा घे. हम्म.
किती काढू?
जेवढं निघतील तेवढं मी सांगेल कार तू, नंतर मी बस बोललो का बस करायचा.
चालेल.
अरे
पंडित पाटील
आलो थांब, बोंबील मला घेऊन दे पहिले. अरे थांब ना, त्या बोंबलांचा चिरपार कशाला करतो? आ असं टाक ना जरा, बादशाह बोंबील टाक ना जरा, बादशाह.
का बादशाह.
आणि तू बारीक बारीक सब डालताय तो लफडा करशील.
अरे ये बोंबील कासे ना तर गिरीक गाडा होईल.
गिराक झाड, अरे गिराकाला झाडच करायचं. लय पातल पातल गिराक येतात आमच्या इथं, लय पातल पातल मस्त. कसा बोंबलाचा भाव तर सांग मला, शंभर का पन्नास?
चल
चांगले आहेत बोंबील गाईस.
लोकांना तीनशे, तुला अडीचशे.
मला दोनशे का? अरे काय बात करते शेठ, असं नको करू.
अरे एक नंबर बोंबील आहे.
तुझी ॲडव्हर्टाईज झाली आता, संपला विषय. तुझ्या जवळ येतील गिराका.
अप- अपना बोंबील इधर का है, कोसोडी नाही, कसारा का कसारा.
कोलशेवाडी का कसं? हा
<laughs>
बस झाले, चल बस झाले. स्टॉप कर, स्टॉप.
स्टॉक मध्ये दीड किलो,
पा पाणी त्यान राहून दे, चल तवरत तवरत काढू नको. अरे काढू नको ना शेठ, कशाला दोन किलो करते?
दीड किलो, दोन किलो करते ना मग, थोडंच कमी पाव किलो.
कर चांगले चांगले मोठं मोठं कर. आज तर काय नाही, सगळा सोमवार आहे बोलला ना, त्याच्याने श्रावण आहे बोलला तर सगळा सन्नाटा आहे.
बोंबील एक नंबर बोंबील दिलेले आहेत.
मग रत्नागिरी
आता उद्या उद्या नाही तर परवा खपतील आरामशी.
उद्या खपतील बघू, थांब. ऑर्डर आहे एकाची म्हणून घ्या चालल्या. ही कोलबी कवांची आहे?
कोलबी तुला दिली का एकदम फ्रेश कोलबी दिली,
बरोबर फ्रेश दिले, बरोबर काय फ्रेश दिले, कोलबी फ्रेश दिले.
जिवंत कोलबी दिले.
तर चला, वाम नको, वाम नको, वाम आम्हीच खाल्ली. आता श्रावण चालू आहे ना, लोक जाम श्रावण पकडले, नवीन नवीन लोक श्रावण पकडतात ना, जरा एक दोन हप्ते थकले ना मग बरोबर येतात मग. तर चला आता घेऊ भाजी नाही निघू. तर हॅलो गाईज, चला आता मस्तपैकी आता जेवण करायला घेतलेलं आहे. जस्ट आलेलं आहे सामान वगैरे घेऊन. ॲक्च्युली मगासपासून लाईव्ह होतो म्हणून दाखवलं नाही, तर आता बघू शकता. हे बघा तर चला घेऊ जेवून. जेवायचा
झाला क्लासला.
ही क्लासला चालले, ही चालले क्लासला. आणि मी घेतले मस्तपैकी जेवायला. शाकाहारी होता तो, हॉटेलमधले अंडा मागवले ना, भात बीत घेतले, मस्त कालवण केले, जेवताव. सो ओके काय तर झालेलं आता मस्तपैकी जेवण वगैरे करून. आणि बघू शकता ह्यो नवीन खिलाडी आहे आपला, नवीन खिलाडी आले, नवीन पोरगा आले कामाला. तर माझ्या मित्राला भेटला होता रोडमध्ये, तर त्याला कामाची गरज होती, तर त्याने मला फोन केला, मग मी गेलो, मग त्याला घेतला. त्याच्या बाई जिमला पण जायला नाही भेटला, डायरेक्ट आता हॉटेलवर चालल्या बिना जिमला जाता. तर एवढं सामान वगैरे घेतलं, मस्त केली विली घेतलं ना खायला. चला हे बघा, ही केली म्हणा घेतल्या ना खायला. ही सिगरेटची पाकिट लागतात ना हॉटेलवर इकाला. यो लोंढा आज आलूवड्या केल्या ते आमच्या तर ते आईला मस्तपैकी. तर याच्यानंतर काहीतरी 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 विसरलो मी, काहीतरी आहे असो. तर चला मच्छी बिच्छी आज गाडीत घ्यायला लागली मला. मच्छी मी गाडीत घेत नाही ॲक्च्युली, मच्छी मी गाडीत घेत नाही आता, डायरेक्ट तिकडे पाठवता. रिक्षाचा भाडा देता शंभर रुपये, डायरेक्ट हॉटेलवर पाठवता. आज त्याचं दुकान बंद होता, जो मच्छी देतं कुणाल दादाचं दुकान बंद होता आज, तुम्हाला माहितीच असेल कुणाल दादा. तर आज सागर दादाला मच्छी घेतली दुसरीकडून, तुम्ही बघलीच असेल, म्हणून मच्छी घ्यायला गेलो. चला हा तर काय चला आता आलेलो आहे मस्त. आईने आता पातोऱ्या तलाला घेतल्या आलूवड्या, बनी दिलेला आईला लोंढा दिलता. आणि मग पण मस्त जेवून घेता, मला पण भूक लागली आहे. बघा हे बनी दिलेला आहे, अर्धा कापले, दुपारीच लगेच बनवल्या आलूवड्या, बघू शकता. आता इथं तलाला टाकल्या. गोरत
मी बनवलेल्या गोड.
गोर नको, आईने पण बनवल्यान, बनी पण दिल्यान बनवून. तर बघूया आता घेऊ खाऊन, भूक लगी है मेरे को भी, जेव के घेते. तर चला जेवू आणि निघू हॉटेलवर. आज सोमवार आहे, हॉटेल पण सन्नाटा पडलेला आहे. चला पटापट घेऊया जेवून मस्तपैकी. इकडं मस्त माशांना खायला पण टाकलेलं आहे. पापलेट वगैरे भीस मोठा झाली हो बाबू. आरवाना पण मस्त झालेला आहे मोठा, दणक्या नाही झाला अजून, दणक्या व्हायला पाहिजे. घाण पण जाम झाले मागं, त्याच्यामध्ये शक्कर नाही ना, शक्कर मासा नाही, शक्कर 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 नाही. हे मागचा हे जाम घाण झाले, काच काचीला जाम हे बसले घाण. एक दोन तीनो तीनो सलामध्ये मस्तपैकी.
यांची तर वाटच लावली, हे जाम कमी केले सगळे मासे यावी खाल्लं आरवानाने. त्यांच्या शेपट्या खाल्यान, शेपट्या आणि प्लस त्यांची खवला बिवला पण खाल्यान. तुम्हाला दाखवता जवळच्या दिसतं का नाही ते इथले. पार खवला बिवला साप त्यांना उघडा नागराच करून टाकले. आता खायला टाकले तर खाताना बघा कसं खायला बघताना अजून रास खायला टाकला. चला बस झाला. ओके गाईज, तर चला मस्तपैकी जेवण करायला घेतलेलं आहे आणि मस्त आलूवड्या तुला दाखवतो तुम्हाला. हे बघा आलूवड्या, पापड आणि भाकर आणि ही साय. साय खायसाठी मी नॉनव्हेज नाही घेतला. साय खायची होती मला म्हणून मी नॉनव्हेज नाही घेतला, तर म्हणून साय पट्ट म्हणा. तर चला आता घेऊ साय आणि भाकर आणि पातोऱ्या बोलता आमच्या भाषेने, आम्ही पातोऱ्या बोलता, आलूवड्या बोलतात. जेव जेवके घेत आहोत. चलो बाय. काय नको, भात झाली.
पातोरी पाहिजे का?
काही दुधान सॉरी सायमध्ये खायला भाकर घेतले. इकडे आई पण बसले जेवायला मस्त, आईने पण जेवायला काय घेतले. मी सायले टी व्ही लाव ना. तर ओके गाईज, आता जस्ट आलेलो आहे घरी आणि मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतलेलं आहे. बोनलेस चिकन बनवलेला होता मी, तो खाऊन घेतलेला आहे. तर चला आपण गाईज ब्लॉग एंड करतोय आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. तर चला गाईज भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. केसांवर लक्ष देऊ नका, ते शीतल गुप्ताने वाट लावून टाकली. Bye bye.